आणि सर्वांना सस्नेह निमंत्रण. व्हॉइस ऑफ इंडिया मीडिया अकोले आयोजित व कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने अकोले महोत्सव पुरस्कार वितरण सोहळा हा आपण उद्या आयोजित करत आहोत. या निमित्ताने सर्व प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया व सर्व तालुक्यातील पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची व आपले कार्यसम्राट आमदार यांना दीर्घायुष्य लाभण्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहायचे व त्या महाराष्ट्राची लोकगाणी या कार्यक्रमाचा सर्वांनी आस्वाद घ्यायचा आहे. या निमित्तानं मी पुनश्च एकदा सर्व व्हॉइस ऑफ मीडिया अकोले व कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब मित्रमंडळ यांच्या वतीने सर्वांचे सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद.
नमस्कार. आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचे या ठिकाणी मी आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी सर्वप्रथम स्वागत करतो. खरं तर उद्या चोवीस तारीख अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांचा वाढदिवस आणि याच वाढदिवसाचं एक निमित्त साधून उद्या संध्याकाळी सहा वाजता अकोले बाजारतळ या ठिकाणी अकोले महोत्सव व पुरस्कार वितरण सोहळा या कार्यक्रमाचं आयोजन आमदार साहेबांचे जेवढे काही कार्यकर्ते असतील, व्हॉइस ऑफ मीडियाचे जे काही मंडळी असतील, या सर्वांनी मिळून आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाचं स्वरूप अतिशय सुंदर आहे, अतिशय चांगला कार्यक्रम या निमित्ताने होणार आहे. या कार्यक्रमाचं स्वरूप मी थोडक्यात सांगतो. या कार्यक्रमामध्ये शाहीर रामानंद उगले महाराष्ट्रातील एक सुप्रसिद्ध शाहीर आहेत. अनेक गाणे, खंडोबाची गाणे असतील, देवाचे असतील, गोंधळ असेल, जागरण असेल, वासुदेव असेल, असे विविध महाराष्ट्राची जी लोकसंस्कृती आहे या संस्कृतीला धरून असलेला हा कार्यक्रम आहे. कुठलाही वेगळा असा धांगडधिंगा नसलेला हा कार्यक्रम आहे. सुसंस्कृत असलेला हा कार्यक्रम आम्ही सर्व कार्यकर्त्या मंडळींनी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं अकोले तालुक्यात ज्या ज्या विविध क्षेत्रातील मान्यवर आहेत, ज्यांनी ज्यांनी हा अकोले तालुका घडवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे, विविध क्षेत्रात अतिशय चांगले उल्लेखनीय काम केलेलं आहे, या सर्व जे काही असतील त्यामध्ये मग सहकार क्षेत्र आलं, आदर्श दूध उत्पादक क्षेत्रातले मित्र काय आहेत, शैक्षणिक क्षेत्रातले आहेत, आदर्श सरपंच आहेत, प्रशासकीय सेवेमध्ये ज्यांनी ज्यांनी चांगले कामं केलेत ही मंडळी आहेत, वारकरी क्षेत्रामध्ये ज्यांचं चांगलं नाव आहे, आध्यात्मिक धार्मिक क्षेत्रात नाव आहे, उत्कृष्ट खेळाडू खेळाडू आहे, आमचे उत्कृष्ट आदर्श पत्रकार बांधव आहेत, पशुवैद्यकीय सेवा देणारे डॉक्टर आहेत, त्याच पद्धतीने जे शिक्षक आहेत, अनेक मुलं विद्यार्थी स्कॉलरशिपमध्ये झळकताय, नवोदयमध्ये झळकताय, या विद्यार्थ्यांना घडवण्याचं जे खऱ्या अर्थाने या तालुक्यात काम करतायत, यापैकी जे असलेले शिक्षक आहे या सर्वांचा आम्ही उद्या या ठिकाणी सन्मान करणार करणार आहोत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या सर्वांचे मार्गदर्शक अकोले तालुक्याचे सहकार क्षेत्रातील एक मोठं नेतृत्व सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे. शुभ हस्ते पद्मश्री राहीबाई पोपेरे बीजमाता व प्राध्यापक एच झेड देशमुख सर संधी लेखापाल यांच्या शुभ हस्ते हे सर्व मान्यवरांना व त्याचप्रमाणे तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. त्याच पद्धतीने जे जे काही नवतरुण जे आता एम पी एस सी मार्फत महाराष्ट्र शासनाच्या स्पर्धा परीक्षेमार्फत ज्यांची निवड झालेली आहे, कोण पी एस आय झाले, नायब तहसीलदार झाले, अन्न औषध प्रशासनामध्ये अनेक विद्यार्थी आपल्या तालुक्यातले आता यश मिळवले, या सर्व जे जे कोणी विद्यार्थी असतील या सर्वांचा सत्कार समारंभ या निमित्ताने आयोजित केलेला आहे. तरी परिसरातील जे कोणी आपले सर्व मित्रमंडळी असतील, कार्यकर्ते असतील, महिला भगिनी असतील, या सर्वांना खऱ्या अर्थानं विनंती करण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. अतिशय सुंदर कार्यक्रम होणार आहे. न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा कार्यक्रम आहे. जवळपास तीन स्क्रीनवर हा कार्यक्रम मोठ्या पद्धतीने ज्या प्र पद्धतीनं झी मराठीवर आपण पुरस्कार वितरण सोहळा पाहतो, कलर्स मराठीवर टीव्हीवर ज्या पद्धतीने आपण मोठमोठे पुरस्कार वितरण सोहळे पाहतोय त्याच पद्धतीने या कार्यक्रमाचं स्वरूप देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि त्या पद्धतीनं हा कार्यक्रम शंभर टक्के यशस्वी होईल अशी आम्हाला खात्री आहे. परंतु या सर्वांसाठी गरज आहे ती खरं तर रसिक मायबाप प्रेक्षक असतील, कार्यकर्ते असतील, या सर्वांनी या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थानं मोठ्या स्वरूपात हा कार्यक्रम होण्यासाठी उपस्थित राहावं ही याच निमित्तानं मी विनंती करतो. तसेच आमदार लहामटे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यकर्त्यांनी या तालुक्यामध्ये विविध उपक्रम हाती घेतलेले आहे. उद्या चोवीस तारखेला गणोरे या ठिकाणी रक्तदान शिबिर होणार आहे. त्याच पद्धत सकाळी आठ वाजता रक्तदान शिबिर होणार आहे. नऊ वाजता राजूर या निवासस्थानी साहेबांच्या भजन संध्या हा कार्यक्रम होणार आहे. तालुक्यातील अनेक आध्यात्मिक क्षेत्रातील कीर्तनकार असतील, भजनी मंडळ असेल, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये साहेबांच्या निवासस्थानी भजन संध्या कार्यक्रम सकाळी नऊ वाजता आयोजित केलेला आहे. त्याच पद्धतीने संध्याकाळी सात वाजता प्रवारतिरी जे जो ग्रुप आहे त्या ग्रुपनं प्रवरामाईची आरती आयोजित केलेली आहे, त्या ठिकाणीही ती आरतीचा कार्यक्रम होणार आहे. आणि शलद या ठिकाणी आमचे मित्र तळेकर आहेत, त्यांनी होम मिनिस्टर हा कार्यक्रम महिला भगिनींसाठी आयोजित केलेला आहे. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणी या सगळ्या सरकारवर खुश आहे, कामावर खुश आहे, आमदार साहेबांच्या कामावर खुश आहे. अनेक कार्ते कार्यकर्ते स्वतःहून अनेक कार्यक्रम, मुळा भाग असेल, पठार भाग असेल, आढळा भाग असेल, राजूर परिसर असेल, या परिसरातून सर्व कार्यकर्ते स्वतःहून आमदार साहेबांचा वाढदिवस मोठ्या संख्येनं उप कार्यकर्ते जमून करत आहेत आणि हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व कार्यकर्ते खऱ्या अर्थानं मदत करत आहे. मी पुन्हा एकदा सर्व परिसरातील नागरिकांना, कार्यकर्त्यांना, तालुक्यातील तमाम जनतेला या निमित्ताने आवाहन करतो की या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी उद्या संध्याकाळी सहा वाजता आपण सर्वांनी अकोले बाजारतळ या ठिकाणी उपस्थित राहावे व या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, जेणेकरून करून हा अकोले महोत्सव भविष्य काळामध्ये आज आम्ही एक दिवसाचा करतोय. खऱ्या अर्थाने कार्यक्रम करायचा म्हटलं तर फार मोठे कष्ट आहे. कार्यकर्त्यां मिळून हा सर्वजण कार्यक्रम आयोजित करतोय आम्ही. या निमित्ताने आपण सर्वांनी आमच्या पाठीवर एक कौतुकाची थाप देण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती करतो. भविष्यामध्ये हा कार्यक्रम जेणेकरून दोन ते तीन दिवसाच्या पेक्षा जास्त कसा होईल आणि हा कार्यक्रम लोकांच्या पसंतीला कसा उतरेल हा प्रयत्न या माध्यमातून आमचा राहणार आहे आणि एक सांस्कृतिक चळवळ या निमित्ताने या तालुक्यात या सुरू होईल अशी या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांचा उद्या पन्नासावा वाढदिवस आहे. त्यानिमित्त व्हॉइस ऑफ मीडिया अकोले आणि अकोले तालुका डॉक्टर किरण लहामटे साहेब मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने अकोले महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. त्या अकोले महोत्सवात महाराष्ट्राचे लोकप्रिय शाहीर शाहीर रामानंद उगले प्रस्तुत महाराष्ट्राची लोकगाणी अर्थात महाराष्ट्राची लोकधारा हा लोकरंजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम संपल्यानंतर अकोले तालुका ज्यांनी घडवला, अकोले तालुक्याच्या जडणघडणीत ज्यांचा सिंहाचा वाटा आहे, या तालुक्याच्या सर्वांगीण विकासात ज्यांनी आपलं योगदान दिलं, अशा सर्व क्षेत्रात, त्यात सहकार क्षेत्र असेल, तालुक्यातील दूध उत्पादक असतील, शैक्षणिक क्षेत्र असेल, तालुक्यात आदर्श सरपंच असतील, त्यांनी ज्या प्रशासकीय सेवेच्या माध्यमातून ज्यांनी राज्यात प्रशासकीय सेवा केली असे प्रशासकीय सेवा करणारे प्रशासनातील अधिकारी, आदर्श उद्देश ज्यांनी ही पिढी घडवली, स्वतंत्र भारत आदर्श भारत देश घडवण्यासाठी ज्या पिढीचा नवीन पिढी घडवण्याचं ज्यांचं काम आहे ते आदर्श शिक्षक असतील, जे आदर्श नगरसेवक असतील, तालुक्यातील आपल्या तालुक्याला वारकरी वारकरी परंपरा मोठी आहे, वारकरी भूषण, उत्कृष्ट खेळाडू, आपले आदर्श पत्रकार, आदर्श शेतकरी, आदर्श तं तंत्रज्ञ आणि तालुक्यात आरोग्य सेवा पुरवणारे आरोग्यसेवक, या सर्वांचं तालुक्यातील या सर्वांना कार्यसम्राट आमदार किरण लहामटे साहेब मित्रमंडळ आणि व्हॉइस ऑफ मीडिया अकोले यांच्या वतीने आदर्श पुरस्कार देण्यात येणार आहे. या पुरस्कार या कार्यक्रमाचे अध्यक्ष तालुक्याचे सहकार क्षेत्रातील एक आपले सर्वांचे मार्गदर्शक अगस्ती कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर आणि तालुक्याचे कार्यसम्राट आमदार किरणजी लहामटे साहेब यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होत आहे.
आपल्या तालुक्याच्या सुपुत्र आणि राज्याचं एक शिवव्याख्याते, पहिले तालुक्यातील सनदी लेखापाल एच जे देशमुख सर आणि आपल्या तालुक्याच्या भूमिपुत्र असलेल्या पद्मश्री राहीबाई पोपेरे यांच्या शुभ हस्ते या सर्वांना पुरस्कार दिले जाणार आहे. या कार्यक्रमासाठी आणि महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमासाठी तालुक्यातील आमजनतेने, महिला, पुरुष, युवक या सर्वांनी उपस्थित राहावं असे तालुक्यातील जनतेच्या वतीनं आणि व्हॉइस ऑफ मीडिया अकोले कार्यसम्राट आमदार किरण लहामटे यांच्या वतीनं आवाहन करतो. आणि आज संध्याकाळी का तालुक्याचे लोकप्रिय आमदार किरण लहामटे साहेब यांच्या वाढदिवसाचाच एक भाग म्हणून विठे येथील दत्तगड येथे दत्तगड येथे कांचनताई जगताप, नाशिक येथील कीर्तनकार हबप कांचनताई जगताप यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर तालुक्याचे लोकप्रिय आमदार किरणजी लहामटे साहेब यांचा सत्काराचा कार्यक्रम त्या संबंधित विटे आणि गुंबोडी परिसरातील जनतेने ठेवला आहे. या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती करतो आणि थांबतो.
उद्या आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने व्हॉइस ऑफ मीडिया अकोले आणि डॉक्टर किरण लहामटे साहेब मित्रमंडळ यांच्यातर्फे अकोले मह महोत्सव आणि पुरस्कार वितरण सोहळा आयोजित केला आहे. तर उद्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष या तालुक्याचे या तालुक्यातील अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर साहेब, तसेच तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, पद्मश्री राहीबाई पोपेरे आणि सनदी लेखापाल प्राध्यापक एस झेड देशमुख यांच्या उपस्थितीत शाहीर शाहीर रामानंद उगले यांची महाराष्ट्राची लोकगाणी म्हणजे महाराष्ट्राची लोक सांस्कृतिक कला जपणारी लोकगाणी या निमित्ताने होणार आहेत. तरी बाकीच्यांनी सगळ्यांनी आपल्याला माहिती दिलेलीच आहे. तरी आपण सर्वांनी म्हणजे तालुक्यातील जनतेने तसेच पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, साहेबांचे हितचिंतक असतील आणि तालुक्यातील जनता, महिला भगिनी, युवक यांनी सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी तुम्हा सगळ्यांना विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.
नमस्कार. व्हॉइस ऑफ मीडिया अकोले व आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं अकोले महोत्सव हा कार्यक्रम माननीय आमदार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करत आहोत. कार्यक्रमाचे अध्यक्ष सीताराम पाटील गाय गायकर साहेब व प्रमुख उपस्थिती ज्यांचा वाढदिवस असे आपले आमदार किरण लहामटे साहेब, तसेच राईबाई पोपेरे, पद्मश्री राईबाई पोपेरे आपल्या तालुक्यातील एक बीजमाता आणि माननीय प्राध्यापक एच जे देशमुख सर यांच्या शुभ हस्ते जो गुणगौरव पुरस्कार दिला जाणार आहे. आणि शाहीर रामानंद उगले ज्यांचा आपण टी व्हीवर कायम कार्यक्रम बघतो, यांचा महाराष्ट्राची लोकगाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असे मी सर्व जनतेला आवाहन करतो. धन्यवाद.
अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार किरणजी लहामटे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून व्हॉइस ऑफ मीडिया ही जागतिक पातळीवरची संघटना आणि देशातील एक नंबरची संघटना आणि किरणजी लहामटे मित्रमंडळ यांच्या वतीने संयुक्त वतीने आपण हा अकोले महोत्सव भव्य दिव्य प्रमाणामध्ये सुरू करत आहोत. याच्यामध्ये देशातल्या आपल्या तालुक्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये योगदान देणाऱ्या लोकांना पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करणार आहोत. त्याचप्रमाणे इथे शाहीर रामानंद उगले यांचे महाराष्ट्राचे लोकगाणे हा कार्यक्रम होणार आहे, त्याच्याविषयी डिटेल काय आहे ते सर्व अगोदर सांगितलेलं आहे. बघा, पुरस्काराने प्रेरणा मिळते आणि प्रेरणेने राष्ट्र मोठे होते, तर ते मोठे होण्याचं काम ह्या दोन्ही संस्था आपल्यासमोर करत आहेत. ह्या या आपल्या संयुक्त संस्थेच्या वतीने आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांना त्यांचा गौरव करणार आहोत. त्याचप्रमाणे व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने मीडिया हे देश घडवण्याचं काम करत असतं. त्याचप्रमाणे व्हॉइस ऑफ मीडिया अकोलेच्या वतीने आपण डॉक्टर किरणजी लहामटे यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त विकासाचा वारकरी हा पुरस्कार व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने आम्ही जाहीर करत आहोत. आणि आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी दोन्ही संस्थांच्या वतीने मी आपणाला आवाहन करतो.
नमस्कार. अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने उद्या खूप साऱ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. व्हॉइस ऑफ मीडिया अकोले व कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब मित्रमंडळाच्या वतीने उद्या अकोले तालुक्यात अकोले महोत्सव व आमदार साहेबांना जो विकासाचा वारकरी पुरस्कार आहे तो आम्ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या वतीने प्रदान करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अकोले तालुक्याचे अकोले अगस्ती कारखान्याचे चेअरमन सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, त्याचप्रमाणे महाराष्ट्रा मा पद्मश्री राहीबाई पोपरे बीजमाता यांच्या शुभ हस्ते, त्याचप्रमाणे प्राध्यापक एस झेड देशमुख संध्या लेखापाल यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात नावाजलेला शाहीर रामानंद उगले महाराष्ट्राची लोकगाणी हाही अगदी देखणा कार्यक्रम उद्या संध्याकाळी अकोले बाजारथळ या ठिकाणी होत आहे. हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी सर्व आमदार साहेबांचे सर्वसामान्य कार्यकर्ते यांच्या नियोजनातून हा कार्यक्रम आपण पार पाडत आहोत. शाहीर रामानंद उगले यांचा कार्यक्रम झी मराठी असेल, त्याचप्रमाणे कलर मराठी या ठिकाणी खूप सारा नावाजलेला कार्यक्रम उद्या होत आहे. त्याचप्रमाणे आमदार साहेबांच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आरोग्य शिबिरे तालुक्यामध्ये पार पडत आहे. राजूर या ठिकाणी आरोग्य शिबिर पार पडत आहे आणि लिंगदेव या ठिकाणी भगवान लिंगेश्वर देवस्थान ट्रस्ट, त्याचप्रमाणे ज्ञानगंगा वाचनालय लिंगदेव यांच्याही वतीने आरोग्य शिबिर पा उद्या पार पडत आहे. याही आरोग्य शिबिराचा तालुक्यातील जनतेने लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. त्याचप्रमाणे या का हा कार्यक्रम यशस्वी पार पा पार पाडण्यासाठी अको अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार आम त्यांचे कार्यकर्ते हे खूप सारे मेम मेहनत घेऊन हा कार्यक्रम पार पाडत आहे. त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि सर्वांना मी विनंती करतो की उद्याच्या या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी आत्ताच्या प्रेस कॉन्फरन्ससाठी उपस्थित असलेल्या पत्रकार बंधूचे प्रेट मीडिया यांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी सर्व.